माणूस असूनही हजारो वर्ष जनावरांपेक्षाही हीन जगणं ज्या दलित समाजाच्या वाट्याला आलं होतं, त्यातून संपूर्ण अस्पृश्य समाजाला बाहेर काढण्याची आणि गुलामीतून मुक्त करून स्वाभिमानाचं जीवन जगण्याच्या प्रवाहात शोषित पीडित समाजाला आणायचं होतं. त्यावेळचे काही लोक दलितांना सहानुभूती दाखवत, पण दलित समाजाला अस्पृश्यतेतून बाहेर काढण्याची गोष्ट कोणीच करत नव्हतं. माणसासारखी माणसं असूनही अवहेलना आणि अपमान पोटात गिळून जगावं लागत होतं. पायाला झाडू आणि गळ्यात मडके अडकून फिरावं लागायचं. इतकंच काय, आमच्या माणसांच्या सावलीचाही सवर्णांना विटाळ व्हायचा. अशा वेळी विद्रोह होणार, बंड होणार यात कुणालाच शंका नव्हती. दलितांना मार्ग दाखवणारा एक महामानव आमच्या आयुष्याचं सोनं करण्यासाठी आमचा पाठीराखा म्हणून आमच्यासाठी सगळ्याच पातळ्यांवर लढत होता. प्रकांड पंडित, विद्वान, शीलवान, विद्यापती, महामानव अस्पृश्य समाजासाठी लढतच होते. त्यांना कोल्हापूरच्या छत्रपती राजश्री शाहू महाराज यांनी पाठिंबा दिला. नमस्कार, मी जीतरत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. थेअरी ऑफ लीडरशिप 21 मार्च 22 मार्च 1920 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील माणगाव येथे अस्पृश्यांची परिषद भरली. ही परिषद 2 दिवस होती. राजश्री छत्रपती शाहू महाराज या परिषदेचे अध्यक्ष होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या परिषदेचे प्रमुख मार्गदर्शक होते. 21 आणि 22 मार्च 1920 रोजी माणगाव येथे ही अस्पृश्य परिषद झाली. या परिषदेत छत्रपती शाहू महाराज यांनी बाबासाहेब आंबेडकर हे हिंदुस्थानच्या सर्व अस्पृश्य जनतेचे नेते आहेत हे उपस्थित जनतेला सांगितले. शाहू महाराजांनी बाबासाहेबांबद्दल बोलताना सांगितलं, हेच तुमचे पुढचे नेते असतील. याच भाषणात शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थानातील अस्पृश्य लोकांना सवर्ण लोक कसे छळतात, अस्पृश्य लोकांच्या हजेरी लावण्याची पद्धत व त्यावरून त्यांचे होणारे शोषण याविषयी सांगितले आणि ती पद्धत कशा पद्धतीने बंद केली हेही शाहू महाराजांनी सांगितले. माणगाव परिषदेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मार्गदर्शन अत्यंत प्रभावी ठरलं. त्या डॉक्टर आंबेडकरांनी अत्यंत चिकित्सकपणे अस्पृश्यांच्या दयनीयतेची कारणमीमांसा केली आणि या देशातील अस्पृश्य वर्गाच्या दयनीयतेचे कारण हे ईश्वरलीला नसून उच्चवर्णीय आणि प्रस्थापित वर्गाच्या अन्यायकारक व्यवस्थेचा परिणाम आहे हे जनतेला बाबासाहेब आंबेडकरांनी सोदाहरण पटवून दिलं. आत्मबल आणि स्वाभिमान ही प्रमुख दोन अस्पृश्यांच्या उन्नतीची कारणे आहेत हे सांगून डॉक्टर बाबासाहेबांनी अस्पृश्यांच्या अधोगतीची कारणे भारतीय सामाजिक व्यवस्थेत असल्याचं नमूद केलं. तसेच व्यापार, शेती, नोकरी या तिन्ही प्रगतीच्या वाटा बंद असल्याने अस्पृश्य वर्गाच्या विकासात आडकाठी येत असल्याचं सुद्धा बाबासाहेब म्हणाले. त्याचबरोबर केवळ अस्पृश्यांच्या दुरावस्थेवर नव्हे तर ब्राह्मणेतरांच्या दुरावस्थेवरही चिकित्सक भाष्य बाबासाहेबांनी या परिषदेत केले होते आणि म्हणूनच उपस्थित समुदायासाठी हे मार्गदर्शन महत्वाचं ठरले. या परिषदेमध्ये एकूण 15 ठराव संमत करण्यात आले. मूकनायक अंकाच्या वृत्तांतानुसार या सभेला जवळपास 5000 लोकांची उपस्थिती होती. त्या मानानं त्या काळात ही संख्या खूप मोठी होती. तत्पूर्वी अस्पृश्यांची ही परिषद बाटलेल्या लोकांची आहे आणि बाटलेला माणूसच तिचा अध्यक्ष आहे असा प्रसार करूनही अनेकांना या परिषदेला जाण्यापासून रोखण्यात आले होते. तरीही कार्यकर्त्यांनी गावोगावी परिषदेची पत्रके वाटली होती. परिषदेचे तत्काळ प्रसाद प्रथम जवळच्या गावात उमटले.
ज्यांनी पुढाकार घेऊन आपल्या समाजाच्या विरोधात जाऊन अस्पृश्य परिषदेसाठी योगदान दिलं, त्या आप्पाराव पाटील या व्यक्तीला त्यांच्या स्वजातीने अक्षरशः वाळीत टाकले होते. आयुष्याच्या अखेरपर्यंत त्यांना कोल्हापुरातच राहावे लागले होते. तिकडे माणगावातील अस्पृश्यांना सवर्णांनी अडचणीत आणले होते. त्यांच्यावर चहूबाजूने अघोषित बंदी आणली. अस्पृश्यांना पाणी मिळेना, गुरासाठी चारा मिळेना, सरपणासाठी लाकूड, अहो इतकंच काय की अन्नधान्य सुद्धा मिळेना. जणू ही एक प्रकारची गुलामगिरीच पुन्हा थोपली होती. शाहू महाराजांना ज्यावेळेस हे कळलं तेव्हा त्यांनी गावकऱ्यांना सक्त ताकीद देऊन अस्पृश्यांवरील ही गावकऱ्यांची बंदी उठवली होती. शाहू महाराजांच्या हस्तक्षेपानं गावकऱ्यांना मागे हटावं लागलं आणि अस्पृश्यांवरील अन्याय थांबावा लागला. ही परिषद केवळ 2 दिवसांची नव्हती, तर ती एक सामाजिक क्रांतीची सुरुवात होती. ही घटना अस्पृश्य समाजाच्या इतिहासातील मैलाचा दगड ठरली. या परिषदेने एक गोष्ट स्पष्ट करून दिली की नेतृत्व हे तेव्हाच प्रभावी ठरतं जेव्हा ते केवळ भाषणात नाही तर कृतीतही उतरलेलं असतं. या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समस्त जनतेला मार्गदर्शन करताना म्हटलं की 26 जून हा छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस आहे आणि तो जन्मदिवस समस्त अस्पृश्य समाजाने सणासारखा साजरा करावा असं आवाहन सुद्धा बाबासाहेबांनी केलं होतं. शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना पुढचे नेते म्हणून जो सन्मान दिला तो इतिहासात थेअरी ऑफ लीडरशिपचा आदर्श ठरला. ही परिषद म्हणजे नव्या एका युगाची पहाट होती, जिथे नेतृत्व हे वंशावर नाही तर विचारांवर ठरतं, जिथे पद नाही तर ध्येय महत्वाचं ठरतं आणि जिथे नेतृत्व म्हणजे स्वाभिमान आणि परिवर्तनाची ताकद असते. या माणगाव परिषदेनं देशासमोर एक मोठा आदर्श निर्माण केला आणि अस्पृश्यांचा नेता हे बाबासाहेब असतील हे शाहू महाराजांना जाहीर करून पुढच्या बाबासाहेबांच्या लढ्याला पाठबळ दिलं. या परिषदेनं देशासमोर एक वस्तुपाठ मांडला. शाहू महाराज या परिषदेतच म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त अस्पृश्यांचे नेते नाहीत तर सबंध भारताचे नेते आहेत, सबंध हिंदुस्थानचे नेते आहेत. बाबासाहेबांनी शाहू महाराजांचा शब्द खरा ठरवत फक्त सबंध देशभरच नव्हे तर जगभरामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवला आणि आजही बाबासाहेबांचे विचार, त्यांचं काम आणि त्यांचं लेखन या देशातीलच नव्हे तर जगभरातील लाखो करोडो लोकांसाठी एक आदर्श आहे. माणगाव परिषदेनं समस्त देशासमोर एक आदर्श निर्माण केला आणि थेअरी ऑफ लीडरशिप, एका नेत्याने दुसऱ्या नेत्याला दिलेला हा पाठिंबा, ही लीडरशिप, यातून फुले शाहू आंबेडकरी चळवळीला जे पुढे बळ मिळतं हे बळ आपल्या सर्वांसाठी एक आदर्श आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत. बघत रहा प्रबुद्ध भारत युट्यूब चॅनल. धन्यवाद.